या चर्चेला अगदी शून्य किंमत देते मी. अशी अजिबात चर्चा कुठेही रंगलेली असली तरी मी पक्षनिष्ठाही पाळणार आहे, कारण साहेब आजारी असताना त्यांनी मला म्हणजे आम्हाला सगळ्याच घरातल्यांना एक नवीन पायंडा त्यांनी पाडून दिला की पक्षनिष्ठा ही नेहमी असावी, कारण एवढे आजारी असताना तरी सुद्धा मुंबईला गेले आणि त्यांनी दोन्ही राज्यसभा आणि विधान परिषदेच्या उमेदवाराला निवडून दिलं. हे त्यांचं जे स्वतः पक्षाविषयीचं प्रेम होतं ते असंच आम्ही पुढे ठेवणार आहोत, अबाधित ठेवणार आहोत. साहेबांनी जसा पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मी, हे जे काही त्यांनी पायंडा जो पाडलेला आहे तो खरं तर खूप सुज्ञ आहे आणि चांगल्या माणसांना तो कळतोय. हे पूर्णपणे खोटं आहे. असं अजिबात मी कुठेही पवार साहेबांना पण नाही भेटलेली आणि कुठल्याच पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना मी भेटलेली नाही आहे आणि असं काहीही नाही आहे की 20 लोक आणि मी आम्ही पक्ष प्रवेश करतोय तुतारीचा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर साहेबांचा जो ह्याचा कामाचा जो धडाका होता तो सर्वजण पाहत होते डोळ्याने की ह्याच्यामध्ये घराणेशाही कुठंच दिसलेली नाही आहे. साहेब स्वयंभू होते, त्यामुळं स्वतः त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर मला पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आणि मला पण त्यांनी निवडून आणलं. त्याच्यामुळे मी पक्षाची खूप ऋणी आहे. त्यामुळे पक्ष सोडून जाण्याचा आमच्या मनाला तसा विचारही शिवत नाही. जे कोणी असेल, ज्यांनीही जी मीडियाला जो कोणी मीडियावाला असेल त्याच्यावरती नक्कीच मी हक्कभंगाची कारवाई करायचा हे करणार आहे, कारण अशा या चुकीच्या बातम्या सगळीकडं कोणतरी पेरतं हे विरोधकांपैकीच कोणीतरी असणार आहे, तर हे त्यांचंच हे आहे, तर त्याचं षडयंत्र रचलेलं आहे असं मी म्हणेन. खरं तर लोकशाहीमध्ये मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. तो अधिकार पूर्णपणे त्यांनी मांडलेला आहे. तर त्या अधिकाराविषयी म्हणजे प्रत्येकाला लोकशाही आहे, त्यामुळे काहीही कुणी मत मांडू शकतं आणि पक्ष ज्याला तिकीट देईल आणि ज्याला उभं करेल त्याचा प्रचाराचा प्रचार आम्ही करणार आहोत.